नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मानवी जन्म म्हणजे एक सतत चालणारी कर्मयात्रा आहे. आपली प्रत्येक कृती चांगली किंवा वाईट असो, ती एक कर्म ठरते. वेद पुराणांपासून ते संत वचनांपर्यंत एक गोष्ट स्पष्ट सांगितली गेली आहे. कर्म म्हणजे बंधन आणि कर्माची शुद्धीच मोक्षाचा मार्ग आहे. आपण जे कर्म करतो ते आपल्या आयुष्याला घडवते. मग जर कर्म अशुद्ध असेल, जर अहंकार, लोभ, राग यांच्या आधारावर केलेले कर्म असेल तर त्याचे परिणामही दुःखदच असतात. मग या कर्माची शुद्धी कशी करावी? जेव्हा आपण स्वामी महाराजांसारख्या दिव्य शक्तीची सेवा करतो, त्यांच्याशी आत्मिक नाते जोडतो, तेव्हा आपल्या कर्माचे शुद्धीकरण होऊ लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की महाराजांच्या सेवेमुळे आपली कर्मशुद्धी कशी होते. कर्म म्हणजे आपण केलेली प्रत्येक कृती, जाणीवपूर्वक असो किंवा अजाणतेपणी, आपण जे बोलतो, वागतो, विचार करतो, अगदी आपल्या मनातली भावना देखील एक कर्मच असते. कर्म हे किती प्रकारचे असते? तर पहिले आहे संचित कर्म. संचित कर्म म्हणजे जमा झालेले कर्म. प्रारब्ध कर्म म्हणजे सध्या फळ देणारे कर्म जे जीवनाचा भाग बनतात. प्रारब्ध कर्मामुळे आपल्याला सध्याचा जन्म, परिस्थिती आणि अनुभव मिळतात. क्रियमाण कर्म हे कर्म आपल्या भविष्यातील आयुष्यावर परिणाम घडवते. या कर्मामुळे आपण आपले भविष्य घडवत असतो. स्वामींच्या सेवेमुळे आपले क्रियमाण कर्म चांगले होते आणि पूर्वीच्या संचित कर्मांची तीव्रता कमी होते. स्वामींची सेवा म्हणजे नेमके काय? स्वामींची सेवा म्हणजे केवळ पूजा करणे नाही, तर नित्य नामस्मरण करणे, स्वच्छ मनाने स्वामींची आणि इतरांचीही सेवा करणे, स्वामींचे कार्य इतर लोकांपर्यंत पोहोचवणे, आपले आचरण, आपली वागणूक चांगली ठेवणे. सेवा म्हणजे भक्तिभावाने निस्वार्थ कर्म करणे. जेव्हा आपण कोणतेही कर्म मीपणा सोडून केवळ स्वामींसाठी करतो तेव्हा ती सेवा बनते. जेव्हा एखादा व्यक्ती हे सर्व करत असतो तेव्हा त्याचे मन निर्मळ होते आणि त्यातूनच त्याची कर्मशुद्धी घडते. स्वामींची सेवा केल्याने कर्मशुद्धी कशी होते? सेवेमुळे आपले मन शुद्ध होते. महाराजांचे नामस्मरण केल्याने मन शांत होते, क्रोध, द्वेष, अहंकार कमी होतो. जेव्हा मन शुद्ध होते तेव्हा कर्मही पवित्र होतात. सेवा करताना आपण स्वतःच्या फायद्याचा विचार करत नाही, आपण दुसऱ्याच्या उपयोगासाठी काहीतरी करत असो. मग ती स्वामींची पूजा असो किंवा एखाद्या गरजवंताला अन्नदानच केलेले असो. अशा वेळेला आपण आपला मीपणा दूर ठेवतो, त्यामुळे आपला अहंकार नष्ट होतो. हा अहंकारच सर्व पापांचे मूळ असतो. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण भगवान म्हणतात की कर्म करत राहा, पण त्याच्या फळाची अपेक्षा करू नकोस. स्वामींची सेवा म्हणजे हेच निष्काम कर्म आहे. जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा आपण कुठलाही मोबदला अपेक्षित ठेवू नये. आपण फक्त हे मानावे की ही सेवा स्वामींसाठी आहे, स्वामींच्या प्राप्तीसाठी आहे. अशा भावनेतून केलेले कर्म हे पुण्यमय होते आणि ते आपले चित्त शुद्ध करते. स्वामींच्या सेवेमुळे आपला अहंकार नष्ट होतो, कारण आपल्याला याची जाणीव होते की कर्ता आणि करविता हे स्वामी महाराजच आहेत. जेव्हा आपण स्वामीचरणी पूर्ण समर्पण करतो तेव्हा आपल्यामधला अहंकार भाव नष्ट होतो आणि सेवाभाव जागृत होतो. स्वामींची सेवा करताना आपण आपली बुद्धी, शक्ती, संपत्ती या गोष्टींचा अभिमान विसरतो, कारण आपल्याला जाणवू लागते की आपण फक्त सेवक आहोत, निमित्त आहोत आणि स्वामी हेच करते आहेत. सेवा केल्यामुळे आपल्यामध्ये निस्वार्थ भाव निर्माण होतो.
सेवा करताना आपण काही अपेक्षा न ठेवता देणे शिकतो. सेवेमुळे आपल्यामध्ये सात्विक ऊर्जा निर्माण होते. पारायण, नामस्मरण, अन्नदान, ग्रंथसेवा अशा विविध सेवांमधून आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढू लागते. यामुळे आपले मन निर्मळ होते आणि मन शुद्ध कर्मांसाठी प्रेरित होते. स्वामींच्या सेवेमुळे आपल्या प्रारब्धाचा तीव्रपणा कमी होतो. कर्माचे फळ हे भोगावेच लागते, पण स्वामींच्या सेवेने त्याची तीव्रता कमी होते. सेवा करताना चांगल्या कर्मांचा संचय वाढतो, त्यामुळे नवीन पुण्य तयार होते. जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा अडचणी येतातच, अपमान होतो, अपेक्षा पूर्ण होत नाहीत, काही लोक सतत टोकत राहतात, पण हे सगळे कर्मशुद्धीसाठी आवश्यकच असते. यामुळे आपण अधिक सहनशील, क्षमाशील आणि नम्र होतो. हीच आपली खरी प्रगती असते. सेवेमुळे कर्मशुद्धी झाल्याने आपल्या जीवनामध्ये शांतता आणि समाधान येते. छोट्या गोष्टींमधूनही आनंद मिळतो. आपली भीती कमी होते. योग्य वेळी योग्य निर्णय घेता येतात. तुम्हाला नक्कीच अनुभव असेल की ज्या व्यक्ती पूर्वी भांडखोर, स्वार्थी किंवा हट्टी होत्या, पण महाराजांच्या सेवेत आल्यावर त्यांच्या स्वभावामध्ये अद्भुत बदल झाला. अहम गेला, वाणी सौम्य झाली आणि त्यांचे मन अधिक शांत झाले. हे सगळे कर्मशुद्धीचेच लक्षण आहे. जेव्हा आपण आपल्या कामामध्ये, आपल्या जपामध्ये, सेवेत आणि दुसऱ्याच्या मदतीमध्ये स्वामींना बघू लागतो, तेव्हा सेवा हे एक प्रकारचे ध्यान बनते आणि यामुळे सुद्धा कर्मशुद्धी होते. स्वामींच्या सेवेने आपली कर्मशुद्धी होते, कारण ही सेवा आपल्याला स्वार्थापासून दूर नेते आणि स्वामींच्या मार्गावर आणते. महाराजांची सेवा आपल्या मनामध्ये भक्तिभाव निर्माण करते, अहंकार नष्ट करते आणि आपल्याला समर्पणाची खरी जाणीव करून देते. शुद्ध मनाने केलेल्या कर्मावर स्वामींची कृपा होते, जणू त्यांचा आशीर्वादच लाभतो. कर्मशुद्धीमुळे वाईट विचार कमी होतात आणि आत्मिक प्रगतीचा मार्ग खुला होतो. अशुद्धतेपासून दूर राहिल्यामुळे अशा व्यक्तीभोवती एक अदृश्य संरक्षण कवच निर्माण होते. कर्मशुद्धीमुळे अशा व्यक्तीच्या आयुष्यामध्ये समाधान, प्रेरणा आणि शांती निर्माण होते. त्याचा आत्मविश्वास वाढतो. स्वामींच्या सेवेने पूर्वी केलेले वाईट कर्म पूर्णपणे टळतात असे नाही, पण ती लवकर उघड होतात आणि त्यातून शिकून आपल्यात सुधारणा होते. अशी वाईट कर्मे आपल्याला शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा त्रासांमधून भोगावे लागतात, पण स्वामींच्या कृपेने त्यांची तीव्रता नक्कीच कमी होते. पूर्वी केलेल्या चांगल्या कर्मांचे काय होते? जे सत्कर्म आपण पूर्वी केले आहे ते आपल्या साधनेमध्ये सहाय्यक ठरते. पूर्वी केलेल्या चांगल्या कर्मांचे परिणाम सहजपणे मिळतात. अशा कर्मांमुळे आयुष्यामध्ये अनपेक्षित सुख, मदत किंवा संधी येतात. काही वेळेला आपण कठीण प्रसंगांमधूनही सहज बाहेर पडतो, कारण पूर्वसंचित चांगले कर्म आपले संरक्षण करतात. चांगल्या कर्मांमुळे आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळते आणि आयुष्यामध्ये योग्य निर्णय घेण्याची प्रेरणा मिळते. आध्यात्मिक प्रगतीसाठी चांगले कर्म अत्यंत महत्त्वाचे असतात. पुढच्या जन्मातही असे चांगले कर्म आपल्याला उत्तम जन्म, चांगले आरोग्य आणि सौख्य देतात. चांगले कर्म ही आपली अदृश्य संपत्ती असते, जी कुठेही जात नाही. हे कर्म काळानुसार फळ देतात आणि आपले जीवन सुंदर करतात. चांगल्या कर्मांमुळे सत्संगाकडे मन ओढले जाते आणि स्वामींशी लवकर जोडणे होते. म्हणूनच चांगल्या कर्मांचा संचय वाढवण्यासाठी जाणीवपूर्वक वाईट कर्मांना टाळावे. म्हणूनच चांगले कर्म आपल्या हातून घडावे यासाठी स्वामींची सेवा करावी, कारण सेवा उपासना केल्यामुळे आपले कर्म शुद्ध होतात आणि आपल्या वाईट कर्मांचे फळ हे क्षीण होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींच्या सेवेमुळे आपली कर्मशुद्धी कशी होते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.